घरी अचानक पाहुणे आले असतील किंवा मुलांना मधल्या वेळेच्या भुकेसाठी किंवा तुम्हालाच काहीतरी चटपटीत आणि चमचमीत आणि खमंग खावंसं वाटत असेल तर पाच मिनिटात तुम्ही हा नाश्ता बनवून तयार करू शकता. आज आपण कच्च्या आलूपासून असा नाश्ता बनवणार आहोत जो खूपच टेस्टी असणार आहे आणि फक्त पाचच मिनिटात बनवून तयार होणार आहे आणि खूपच कमी तेलामध्ये आज आपण हा नाश्ता बनवून तयार करणार आहोत, त्यामुळे तो हेल्दी पण असणार आहे. आणि विशेष म्हणजे आज हा नाश्ता आपण गव्हाच्या पिठामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे लहान मुलांना का होईना किंवा मोठ्या माणसांना कोणीही अगदी मनापासून आवडेल असा हा नाश्ता आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला कच्चे आलू लागणार आहेत. इथे तुम्ही दोन मीडियम साईजचे आलू देखील घेऊ शकता, पण इथे छोट्या साईजचे मी तीन आलू घेतलेले आहेत. हे आलू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. साल काढल्यानंतर एका छोट्या किसणीने त्याचा किस करून घ्यायचा आहे. छान पद्धतीने इथे छोट्या आकाराची किसणी तुम्हाला वापरायची आहे. तुम्ही बघू शकता सर्व आलू आपले किसून झालेले आहेत आणि छान आपल्याला ते एका पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा सर्व स्टार्च निघून जाईल. तुम्ही बघू शकता व्यवस्थित पाण्यामध्ये टाकल्यानंतर छान ते आपण स्वच्छ असे धुवून घेऊयात. या आलूमधलं सर्व पाणी आपल्याला इथे व्यवस्थितपणे पिळून काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं पण पाणी इथे राहू द्यायला नको आहे, कारण की पाणी राहिलं तर इथे जास्तीत जास्त पीठ वापरावं लागेल आणि पीठ वापरलं तर आपला जो नाश्ता बनणार आहे तो थोडासा पिठाळ लागू शकतो. व्यवस्थित एकदम घट्ट असं पिळून त्याला घ्यायचंय आणि कोरडा आपला असा किस करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे मी मिरेपूड टाकून घेत आहे. साधारण अर्धा चमचा मिरेपूड इथे मी टाकलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचा आहे. याच्यामुळे आपला नाश्ता हा दिसायलाही छान दिसतो आणि चवीला देखील अप्रतिम लागतो. त्यानंतर इथे मी थोडेसा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा. तो छानपैकी हातावर चोळून आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे त्याच्यात छान फ्लेवर एनहान्स होतो. त्यानंतर इथे मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे. त्यानंतर इथे मी अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे आणि तेही छान बारीक किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही छान बारीक किसून घेतलेल्या आहेत.
आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकत्र करून घ्यायचे आहेत. व्यवस्थितपणे एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये मूठभर अशी फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. याच्यामुळे आपल्या नाश्त्याला अप्रतिम अशी चव येते आणि खूपच खमंग आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जर ब-, aloo जेव्हा पिळून घेतले तेव्हा त्याच्यामध्ये जर पाणी राहिलं असेल तर इथे गव्हाचं पीठ आपल्याला जास्त लागतं, तर ते थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर न करता आपण हे पीठ त्याच्यामध्ये छान मळून घेतलेलं आहे आणि या पद्धतीचाच गोळा आपल्याला इथे हवा आहे. लगेचच आपल्याला याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता हातावर मी असा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याचा आपण हव्या त्या आकाराचा शेप देऊ शकतो. इथे मी गोलाकार असा शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण सर्व याचे छोटे छोटे अशा टिक्क्या बनवून घेऊया. तुम्ही, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि हा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. खूपच खमंग आणि चटपटीत आणि कुरकुरीत हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही चहासोबत किंवा थोडीशी भूक असेल तेव्हाही हा नाश्ता बनवून खाऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हा नाश्ता तुम्ही देऊ शकता. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण सर्व टिक्क्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे डीप फ्राय न करता आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे कमीत कमी तेलाचा वापर करून आपल्याला ह्या सर्व नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही साजूक तुपामध्ये देखील हा नाश्ता फ्राय करू शकता, पण इथे मी कुकिंग ऑइल घेतलेला आहे. एका बाजूने छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हा छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील सेम पद्धतीने आपल्याला हा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने हा सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे आणि त्यानंतर आपण हा दुसऱ्या बाजूने आपण याला उलटून घेऊया. एकदम कुरकुरीत आणि खरपूस असा हा नाश्ता बनवून तयार होतो आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरल्यामुळे हा तितकाच हेल्दी देखील होतो. त्यामुळे मुलांना खाऊच्या डब्यामध्ये हा आपण नक्कीच देऊ शकतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि हा नाश्ता दिसायला अप्रतिम असा दिसत आहे आणि टेस्टला देखील हा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा एखाद्या चटणी सोबत देखील सर्व करू शकता.
फ्रेंड्स, हा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका हेल्दी आणि फास्ट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा आणि खात रहा.